पुस्तक घ्या एक.
या या ना या.
तुम्हाला दोन पुस्तकं सप्रेम भेट देतो, या ना. ओ भाऊ, ओ भाऊ, तुम्हाला बक्षीस देतो, या या. अरे या ना, मी येतो. अर्जंट ऍक्शन झाली. बोलले म्हणजे मजा येते. चांगला आहे, एकदम सात्विक माणूस आहे, निर्व्यसनी आहे, दारू ये एक मिनिट, एकदम सज्जन माणसा, पण गरम भयंकर. एक दोन वेळा चांगले मोठे मोठे भांडणं होऊन गेले या गरम स्वभावाच्या पायी. खोटं की खरं? खरं आहे. म्हणून थोडा क्रोधाले कमी करा. आणि हुशार एवढे आहे तुम्ही की तारीफ नाही करू शकत तुमची. कोणाले पटवायचं असलं की एवढ्या अर्जंट पटवता, म्हणजे समजावून सांगता. धन्यवाद. काय आडनाव? आपलीच पार्टी दिसून राहिली. सर्व चव्हाण बियाणं चांगलं एकदम सर्टिफाईड दिसून राहिलं. कोणतं खत वापरलं पंढरी भाऊ? धन्यवाद बाबू. परिवाराने
त्याच्यात वाचू नका, ठेवून द्या, कोणाला देऊ नका.
ते इथं नका वाचू, त्याच्यात गाणे चांगले आहेत. एवढे सुंदर गाणे लिहिले म्या, तुम्हा महिलांना म्हणता येतील. बहुजन को किया कंगाल,
मनुवादों ने किया बेहाल, पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल.
पुजारी पोथी पढ़ के सारे हो गए माला.
पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल.
पुजारी पोथी
पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल.
सुनो सुनो बहुजन भाई, शुत अशुत कहाँ से आई.
सुनो सुनो
नो बहुजन भाई.
आपण पाहतो ना, तुम्ही बंजारी आहे, हे बौद्ध आहे, हे महार आहे, हे आदिवासी आहे, हा बामण आहे, हा मारवाडी आहे, हा गुजराती आहे. तुम्ही सांगा माय बापू, बामण म्हटला तरी त्याच्या मायच्याच पोटातून आला की वदरून पडला? मायच्याच पोटातून आला. आणि मांग, महार, चांभार, आदिवासी, बंजारा, वंजारी, मी शिंपी, हे कुणबी, हे बंजारा. अरे आपण मायच्या पोटातून आलोय. आपल्याला या महाराज लोकांना चिवट्या बनवलं की ब्राह्मण कुठून आला म्हणून? तोंडातून. तोंडातून कोणी पैदा होते का?
शूद्र पायातून, वैश्य पोटातून आणि क्षत्रिय बाहूमधून चिवत्या बनवत गेले आपल्याला बाबू. आता तुम्हाला न आम्हाला समजलं, आपले लेकरं लेडी हार्डिंग मध्ये पैदा होतात. माझा मुलगा डॉक्टर आहे म्हटलं, माझा मुलगा बालरोग तज्ञ आहे, मी काही फक्त तो त्यातला महाराज नाही. हे कठीण आहे ना. गजाननचा पोरगा बी फॉर्म आहे ना, हाही डी फॉर्म करून राहिला, तबल्यावर नातू आहे मला, आणि हे आमचंच बियाणं आहे. म्हणजे पुरी पुरं संस्थेमधलं चॅनल आमचंच आहे. बाप अध्यक्ष आणि त्याची माई उपाध्यक्ष, त्याच्या बायकोची बहीण सचिव, चिव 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 चिव, मावस भाऊ, चुलत भाऊ, साळ भाऊ, भाळ खाऊ. मी जिवंत काऊन आहो? मी अवघ्याले जोर लगा के, जोर लगा के, जोर लगा के.
हैया हैया हैया.
असे तुम्ही भाऊ भाऊ एकत्रित राहा. अजूनही म्या आज आंबे आणले तर चार घरी आणले, एक माय बहीणच्या घरी, एक माय चुलत भावाच्या घरी, एक किलो माया मोठ्या भावाच्या घरी आणि एक किलो माया घरी. किती? चार. नाही तर आपल्याला आणा. अरे कुल्फी आणायची आहे तर फक्त आपल्याच पोराले माहित नातू खाय, मा भावाच्या पोराले कुल्फी नाही. अरे आम्हाला कीर्तनातून हे शिकावं लागल की या भारतात बंधुभाव.
नित्य वसू दे देवर
देवळती असादे हे सर्व
हे सर्व.
बाबा वो पूर्ण चव्हाण परिवार एकत्रित आहे. पुरा नाईक, मोहन भाऊ नाईक निघून गेले, हे स्वर्गीय आहेत, निसर्गवासी आहेत. जगराम भाऊ आहेत, बाबूसिंग दादा आहेत, परशुरामजी आहेत, नाईक पूर्ण चव्हाण फॅमिली एकत्रित आहेत. याचं नाव आहे रामायण. आम्ही राम राम वाचतो, लहान भावाचं दोन एकर दाबतो, म्हणजे रामायणाच्या गोष्टी करतो आणि आणि स्वतःच्या बहिणीले हिस्सा नाही देत. लाज वाटायला नाही पाहिजे का बहिणीले हिस्सा का नाही? मी मा पोरीले हिस्सा देणार म्हणजे देणार. माई मुलगी आहे, मुलीचा हक्क आहे, मुलीले द्यावाच लागत. कारण भावाईन बहिणी भाऊ काका चुलत भाऊ, आता हा चुलत भाऊ आहे, पण पा बरं बावन्न वर्षापासून माझ्या सोबत आहे. आणि याचा आवाज ऐका तुम्ही की तू
मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है, तू ही प्यार तू ही चाहत तू ही आशिकी है, तू मेरी जिंदगी है, तू मेरी हर खुशी है.
गजाननची मला साथ आहे, माझा नातू माझ्या सोबत आहे, माझा पुतण्या माझ्या सोबत आहे, माझा संदीप पाल, प्रशांत पाल, पंकज पाल, पवन दवंडे बौद्धाचे दोन पाल माझ्या सोबत आहे. आता आली वाटते पार्टी. बसा करा एक मिनिट हातवर. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवी बाबा गोपाला, गोपाला गोपाला तुकडोजी बाबा गोपाला, गोपाला
गोपाला गोपाला तुकडोजी गोपाला
बोलो सद्गुरु सेवालाल बाबा की,
गोपाला शाहू ज्योती गोपाला.
जय
भगवान जयराम बाबा की,
जय
पंढरीनाथ महाराज की,
जय
जय.
तथागत भगवान बुद्धांचा,
विजय
विजय सो
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय सो
राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा.
विजय.
विजय सो.
भाऊ किती महिलांची आवडी आहे. खुर्च्या बाजून केल्या काय राहू द्या लागत होत, पण ते दिसत नव्हतं ना. पब्लिकचा एवढा परिणाम पडते. म्हाताऱ्या आईले उठावं लागलं का पब्लिक. तुम्हाला मालूम आहे ना लोकसभा, ठाला विठाला विठाला. लोकाईले खुर्चीहून उतरूनही मालूम आहे बरं, लोकाईले खुर्चीवर बसवणं मालूम आहे, लोकाईले खुर्चीवर उतरूनही मालूम आहे. आज चारच्या चारही खुर्च्या बाजून घ्याव्या लागल्या का? पब्लिकले दिसत नाही ना, पब्लिक महत्वाची आहे. म्हणून मी आज आज तुम्हा महिला पुरुष पंढरी काकांच्या अमृत महोत्सवानिमित्त भाऊ आपण एकत्रित आलात. लहान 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 मुलं बाळं घेऊन बाया आल्या. ज्या बाईजवळ लहान लेकरू आहे त्या बाईनं सीताबाईकडून सत्कार करू आपण त्याचा. ज्या बाईनं लेकरू मांडीवर आणलं, कळेवर आणलं, त्या ताईनं या एक मिनिट लेकराच्या आईनं हंबरून
लेकराच्या आईनं वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये
या, तुम्ही या.
दिसते माझी माय,
दिसते माझी माय,
ते लेकरू तुमचं आहे ना, की बहिणीचा आहे?
दिसते माझी
या एक मिनिट या, येऊन जा.
या एक मिनिट. ज्या बाईच्या जवळ लहान लेकरू आहे, कीर्तन ऐकायला लेकराले आणलं, या माय. दोघी असतील तर दोघी नाही या, तिघी असतील तर तिघी नाही या.
या लवकर या ना.
लवकर या, विषय संपवा.
आया बाया सांगत होत्या होतो जावाताना, दुष्काळात मायचा मावाटला होता पाना.
सांगत होत्या होतो जावाताना,
पिठामधी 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय.
दिसते माझी माया.
या माय. अरे सीता मा सीता मावशी कुठं गेल्या? मला वाटलं पंढरी भाऊ संघ वनवासात तर नाही गेली. इकडे आई सीता आई इधर साडी दे रे.
समोर समोर खालीच खाली
पाय बरं तुझ्या मालकाच्या, तुझ्या पंढरी भाऊच्या कार्यक्रमाला लेकरं घेऊन बायका आल्या. धन्यवाद, अभिनंदन.
टाळ्या
शंभराची नोट दे रे. अबे नाकात बोट नको घालून, तुझ्या पोराला सांग ना हो, नाकातून तोंडात घालून राहिलं ते. बाई तीन चार पोरीवर झालं की पहिलंच आहे हे? हे पहिलं फर्निचर आहे की सेकंड?
पहिला आहे,
पहिलं. अन एकच आहे काय? अन दुसरं पोरगा आहे की पोरगी? पोरगच आहे.
मुलगाच आहे.
हे घे रे. अबे काय लावलं बे नाकातून तोंडात घालत? हे घे. अबे हा हा बचा टाळ्या भाषा.
इकडे पाय, इकडे घे घे.
दोनच लेकर आहेत पटलं. ज्या बाईले दोनच पोरी आहेत त्या बाईने.